कोमल, आजपासून मी तुला कोमल नाही म्हणणार. हाट बाजूला बाजूला हट ना, एक मिनिट असू दे. आजपासून मी तुला कोमल नाही म्हणणार, आजपासून मी तुला चोरटी कोमल म्हणणार. ये इकडे, मला उत्तर हवंय तुझ्याकडून. तू 200 रुपये का चोरले? अशी काय काय नौबत आली तुझ्यावर की ते 200 रुपये तू दाबलेत?
दाबले?
हा, काय काय नौबत आली तुझ्यावर, म्हणजे काय गरज पडली ती तुझ्याकडं? ना, What is your name? इकडे समोर. What is your name?
काय?
काय म्हणतात मग?
A for.
तुझं नाव.
What is your name?
आधी कोण?
हां, असं. अर्धा तास तरी लागला मला तो सीन शोधायला, कोणत्या व्हिडिओत होता, रामभाऊच्या होता का माझ्या होता का कोणाच्या व्हिडिओत होता. अर्धा तास कोमलला कमेंट्स येत आहे, म्हणजे मला खरंच अर्धा तास लागला का?
अरे असं काही नाही, आमच्या घरात कोणी कोणाचे पैसे चोरत नाही, आमचे पैसे कुलपात नाही, कशात नाही, वरतीच राहतात, असं काहीच नाही.
हा, मग काय एवढं
रोहिणी चोरत नाही, कोमल चोरत नाही, आम्ही कोणी कोणाकडे पैसे नाही.
चोरायचा विषयच येत नाही ना घरामध्ये पैसे. काय काय बोल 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 इकडे उठ उठ इकडे. कोण आलं पाय, कोण आलं पाय? ओढणीच पाहिजे चार वेळा. काय बोलू आता मी, सांग बरं.
त्यांना पोहे करते ना तुला.
ती पप्पा सुद्धा म्हणत नाही ती.
हं? बा म्हणते बा. बा कुठे आहे बा? बा कुठे आहे आपले?
ती हंबाली पाय, ती हंब ते ते ते, बाहेर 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 ते बाहेर.
अंबा.
हंबाली रे.
जाईल आता बाहेर बघायला. त्यांनी बाग वळून पाहिलं का लगेच इकडे येईल.
का ग?
लांबून लांबून देवदर्शन आहे आमचे. आता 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 गेले,
दही धरीला, धर धर.
आता गेले, आता गेले.
अहो ही आली पाहिजे.
दादाचा सपोर्ट भेटला ना, आता गेली.
अहो घ्या, अहो घ्या, अहो घ्या. ओय.
इकडे बेटा, चल.
आवाज देते हंबा.
चला ना, रविवार ते आज काय नाश्ता गिष्टा काहीच नाही करायचं का?
करायचं ना तुम्हाला पोहे करते ना, सगळे
आवरा की लवकर.
नाश्ता नाश्ता बाहेरून आणा लागला.
खाता मग.
पटकन जाय, कर लवकर. हा चल बोल आता, काय म्हणतोय तू मग अशी? हा नमस्कार.
पप्पा पप्पा.
नमस्कार नमस्कार. हा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय मित्रांनो, मजेत आहात ना?
विठ्ठल विठ्ठल करा.
हा हात दाखव तुझा, हात दाखव. हात कुठे, हात कुठे तुझा? तुझा हात कुठे आहे? तुझं नाक कुठे? नाक दाखव, नाक दाखव तुझं नाक.
आई आई कुठे?
हा हट हट बेटा तू नाही नाही, आई आई तू नको दाखवू, आई तू दाखवशील ती डबल रेडी.
आई आई
हा
टिम्मी दाखव, टिम्मी टिम्मी
टिमी दाखव, टिमी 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 ही का?
हा, ही टीमी पा दिसली का?
ही टिमी ही टिमी ही टिमी.
हा
वर करून दाखवतो आता आम्ही.
हे दाखवली का टिम्मी?
आईच कुठे? आईच आईच कुठे? आईच आईच
आईज कुठे? आईज
ते नाही.
हे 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 डोळे. हा दात कुठे? दात तुझे दात दाखव.
दात कुठे? दात
तुझे ग, माझे नाही, तुझे दात दाखव.
दाताला काय म्हणते? काय म्हणते दाताला? काय म्हणते आई दाताला?
तीथ तीथ.
तीत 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 राहायचं ना ग.
हा दाखव, तीथ दाखव चला.
तीत दाखव, तीत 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 तीत.
हा तर आज संडे असल्यामुळे नाही का आज जरा नाश्त्याला यांना उशीरच झाला.
अगं आमची पिल्लू झोपलाली पोर.
10:30 वाजले, आता नाश्ता चालू आहे. येऊ चल बाय कर एकदा सगळ्यांना.
आमची पिल्लू झोपलाली आहे ग. ती झोपलाली आजी, तिला झोप येऊ लागली. मम्मी म्हणत होती की झोप आली तुला.
बरोबर.
काय
शटर घातलं की आता
कसं पाण्याचं भेव दाखवते आम्हाला समोर येते आणि आम्ही म्हणतो अगं पिऊ अगं पिऊ अगं पिऊ, मग हसते आम्हाला बोल.
का तुला नाही
आणि पडली तोंडावर तर कोणाला लागणार आहे? कोणाला लागणार तोंडावर पडली तर? हे बघा असं भेव दाखवते आम्हाला. हा अगं तोंडावर पडली तर कोणाला लागणार आहे?
अंगावर
आम्हाला लागणार आहे का? चल होय खाली, खाली हो, चल. सोफाच गलत आहे आमचं, चुकीचंच आहे सोफा इथे ठेवलेला. चल खाली हो. <laughs> चल होय खाली. खाली बी जात नाही मित्रांनो.
आली आली आली
<laughs> उतर ना.
आली पिऊ आली पिऊ आली पिऊ आली.
तुम्हाला काय वाटतंय खाली उतरलं डबल चढता येत नाही काय? बघा <laughs>
ये सामने मामी गाडी लागली
डबल चढती ती.
हा
पण काय करा दिवसभर सांगा.
फोडून खाय, उचल
हा
चढता
खाय, उचल.
उतरून मी दाखवते, चढून मी दाखवते.
येते आता.
बस हे घेतो बाबा जर, हे घे हे घे याला इथे.
चल शटर काढा.
हो आंघोळीला.
हो <clears throat> अजून एक तुम्हाला महत्वाचं बोलायचं होतं थोडं. म्हटलं आजचा व्हिडिओचा टॉपिकच तो असेल आपल्या. काय माहिती परी तुला? बापा बापा बाबा जाय मम्मीकडे जाय पटकन. हां तुम्हाला सांगायचं आहे की माझी बायको म्हणजेच कोमल ही आमच्या घरामध्ये चोर आहे. ती पैसे चोरते आणि बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होतोय. कोमल, आजपासून मी तुला कोमल नाही म्हणणार. हाट बाजूला बाजूला हट ना, एक मिनिट असू दे. आजपासून मी तुला कोमल नाही म्हणणार, आजपासून मी तुला चोरटी कोमल म्हणणार. ये इकडे, मला उत्तर हवंय तुझ्याकडून. तू 200 रुपये का चोरले? अशी काय काय नोबत आली तुझ्यावर की ती 200 रुपये तू दाबलेत?
दाबले.
हां, काय काय नौबत आली तुझ्यावर, म्हणजे काय गरज पडली ती तुझ्याकडं? नवऱ्याकडे मागायला तुला तोंड नव्हतं का, की तुझ्याकडं खरंच पैसे नव्हते म्हणून तू 200 रुपये चोरले, ते मला सांग. कारण की आपले बरेचसे जे व्ह्युअर्स आहे, नॉन व्ह्युअर्स आणि व्ह्युअर्स, सगळ्यांना हे प्रश्न पडलेले आहे की कोमलनं का चोरलेत, म्हणजे अशी कोणती तिला अडचण आली की 200 रुपये चोरायची नौबत आली तिच्यावर. म्हणजे ठीक आहे, चोरायचं असतं तर 10,000 15,000 एखाद्या सोन्याचं कानातलं, एखाद्या सोन्याची अंगठी तरी चोरायची असती, ते तरी काम आलं असतं. 200 रुपयावर तुझं काय भागणार आहे? हा, जस्टिफिकेशन नाही द्यायचं आपल्याला, तू का चोरले ते सांगायचंय.
चोरले ना, चोरीला दिले.
जस्टिफिकेशन प्रत्येक वेळेस दिलं तर काय होतंय, कळालं ना तुला? हा, यावेळेस सांगायचं तू का चोरलेत, तुला गरज होती मग तरी पण चोरले.
नाही.
हा, तिला गल्ल्यात टाकायचे होते म्हणून तिने चोरले.
नाही हो, गल्ल्यात नाही टाकले मी.
मग मग
ते पिऊच्या आईचे होते ते, आईच्या हातून तिने घेतले होते, तिच्या हातून परीने घेतले होते. तिने परत घ्यावा नाही म्हणून मी घेतले होते. आणि ते परत आईकडे गेले, ते दाखवलं तुम्ही.
हा, कोणी मग तिथं व्हिडिओ पॉज झाला ना, मी तेच म्हणतो जस्टिफिकेशन नाही द्यायचंय, का चोरले ते सांगायचंय आता.
पिऊमुळं.
हा, कळालं मित्रांनो, आम्ही चोरलेत पैसे, काय करता, आमचेच पैसे आम्ही चोरले, आमचेच पैसे आम्हीच चोरले, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मला ते म्हणायचंय.
आमच्याच घरातले चोरले.
बाकी कसं आहे, प्रत्येक वेळेस जस्टिफिकेशन देणं हे मला नाही आवडत की बाबा प्रत्येक वेळेस नाही कोमलने याला दिलते, त्याला दिलते, असं दिलते, मी नाही सांगू शकत.
आणि असं म्हणायचं नाही, आता नाही दुर्गाबाई दिसत, अजिबात बोलायचं नाही असं.
<laughs> दुर्गाबाईला लय राग आलेला आहे,
हा, आमच्या घरातले आम्ही चोरू ठेवू काय, तुमचं काय संबंध आहे? काहीच नाही.
नुसतं कान देऊन ऐका आई काय बोलते तर. का एवढा त्रास, का एवढा तळफळाट व्हायला लागला तुला?
मग
त्या आईचं नाव दुर्गाबाई घेतलं की तुला त्रास होतो बाबा.
कशाला घेता?
<laughs> असा एकंदरीत विषय आहे. आणि राहिला प्रश्न पैशांचा, तर ते चोरले गिरले जे काय असेल ते, त्या गोष्टी आम्ही एवढं लक्ष दिलं नाही. तुम्ही एवढे बारीक व्हिडिओ बघता,
मला तर माहित बी नाही.
मला माहित नाही मित्रांनो, तुम्हाला शपथ सांगतोय मी नाही का, अर्धा तास तरी लागला मला तो सीन शोधायला, कोणत्या व्हिडिओत होता, रामभाऊच्या होता का माझ्या होता का कोणाच्या व्हिडिओत होता. अर्धा तास कोमलला कमेंट्स येत आहे म्हणजे मला खरंच अर्धा तास लागला काल.
अरे असं काही नाही, आमच्या घरात कोणी कोणाचे पैसे चोरत नाही, आमचे पैसे कुलपात नाही, कशात नाही, वरतीच राहतात, असं काहीच नाही.
हा, मग काय एवढं
रोहिणी चोरत नाही, कोमल चोरत नाही, आम्ही कोणी कोणाकडे पैसे टाकत.
चोरायचा विषयच येत नाही ना घरामध्ये पैसे.
ज्याच्या त्याच्याकडे त्याच्या त्याच्या मनात पैसे राहतात.
तुम्ही काय, तुम्ही एवढ्याशा गोष्टीचा भाऊ करता, काही गरजच नाही करायची.
तेवढं आहे बाबा, काय करणार असं असल्यावर मित्रांनो सांगा बरं तुम्ही.
आम्ही घरातले माणसं कोणी काय म्हणत नाही, डायरेक्ट कमेंट यायला पैसे चोरले, पैसे चोरले, आम्हाला माहित पण नाही.
कमेंट नसाय, कमेंट्स, कमेंटा नाही, कॉमेंट्स. हां, तर असा एकंदरीत विषय आहे. म्हटलं चला आज तुमच्याजवळ ही गोष्ट बोलूया मला सुद्धा. आणि हो, आजच्या व्हिडिओचा टायटल देखील तेच असणार आहे, कोमलला पैसे चोरले किंवा कोमलनं चोरले पैसे असं असेल किंवा मग आमच्या घरातील चोर कोमल असं काहीतरी असेल. हां, आणि ते तुम्हाला ती जस्टिफिकेशन या व्हिडिओमध्ये कळतच असेल काय तर. कारण की काय असतं ना, तुम्ही जे असं काही बोलतात ना, तर मग त्यावर आम्हाला रिॲक्ट व्हावं लागतं. म्हणजे जास्त लोक त्या कमेंटला जास्त लोकांना लाईक केलेलं असेल तर आम्हाला ते बोलावंच लागते ती गोष्ट. आणि मी प्रत्येक वेळेस तुम्हाला माहिती कमेंट्सविषयी जास्त काही बोलत नाही, परंतु अशा काही हेटफुल कमेंट्स आल्या तर मला त्यावर बोलणं बंधनकारक राहतं. हां, तर तो एक विषय झाला आहे. आज संडेच्या दिवशी आमचा मूड ऑफ नाही झालेला, आमचा मूड हॅपी आहे. तुम्ही आम्हाला चोर म्हटले कोमलला, मला काल हसू आलं, कोमललाही हसू आलं की ॲक्च्युअलमध्ये तो सीन काय होता. आता आम्हाला त्याविषयी व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना, आम्ही मागं काय झालेलं ते पूर्ण बघावं लागतं. म्हणजे आम्हीच केलेलं असतं पण आमच्या ध्यानात नसतं. तुम्ही जर कधी मला हा व्हिडिओ अपलोड झाल्यावर म्हणा की तो आजच्या व्हिडिओत काय बोललेला आहे, मला साधं एक मिनिटं सुद्धा सांगता येणार नाही की मी काय बोललो म्हणून.
हाय! पडे!
बघा. काहून असं आहे? आजारी पडतो,
हा.
हा. मग तू असं करून करते नको ना बा, आताच
आजारी पडत असते की त्यांनी
खालून पाहिल्या.
नीट झाली ना बा.
उलट पाहिलं ते आजारी पडत असते म्हणून. घ्या बे.
अजून एकदाच बाहेर यायचं राहिलं ना,
हा, थोडी अजून आजारी पडन.
आजच तर बरं वाटायला.
एकदा जरा बाहेर यायचं राहिलंय अजून. सर्दी खोकला तर औषधाबरोबर आहे का? औषध दे दे एकदा परत जा.
आता परत द्यायचंय.
हा, तर एकंदरीत असा विषय झालेला आहे. म्हटलं चला
तिचे कमून कपडे काढले हो, थंडी गारवायचे.
मोकली ती.
तिला कपडे द्याय, पटकन द्याय,
नाही, तिला आंघोळच घालते.
मग जा पाणी घेऊन पटकन बाहेर.
ते तेच ना, ते कपडे काढले मी आता.
आज संडेला नाही का मित्रांनो, आमचं काम बंद असतं बघा. आम्ही जे व्हिडिओज वगैरे बनवतो ना ते काम बंद असतं. तर मी आज काही तिकडे जाणार नाही म्हणून आज जरा वेळ आहे माझ्याकडे, बराच वेळ आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ थोडा मोठा येऊ शकतो किंवा जेवढा आहे तेवढा येऊ शकतो. ओके, बसा, काही काम नाही आज आपल्याला, नाही का?
दररोजच नसतं मला आपलं.
हां, डोसा खाणार?
आहे ना, नको डोसा नको आता खाऊ नको डोसा.
या बाईला आता मी कटिंग करायला घेऊन जाणार आहे.
खरं
आता कटिंग करणार आहे, धरून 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 कटिंग करणार आहे तुला.
लय रडन <laughs> लय रडन हो मला ते.
पप्पा सोबत येतील बाळा तू. हा, तर आता मस्तपैकी तिला एक हेअरकट करणार तो. बॉईज वरच करायचं का? चल मग घेऊन लगेच. चलती का? येती? चलती बा,
थकली तर मी येते.
चलती. काय 15 मिनिटाचं काम, पण 15 मिनिटापर्यंत बसली तर पाहिजे ना ती. ते एक मोठं असतं. ए जरा शांत बसा रे, शांत बसा रे जरा. आजी, आजी आवाज जरा कमी करा.
पप्पा मी पप्पा मी दोन घेऊ लागले मी बॉल खेळू लागले.
परी परी
शांत म्हटलं शांत. तुम्हाला लय नॉईस येत असेल कारण की आता यांना बोललं तर ऐकत नाही, काय करावं,
किती चेन बांधले मी बॉल.
काहीच फरक नाही, चालूच आहे, काय करणार,
किती चेन कर बांधलं.
हो की नाही? हां, आणि राहिला प्रश्न ते 200 रुपयाचा, जर की तुम्हाला हसू येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
करा ना बॉल. ते मोबाईल बंद करा, मला खेळायची.
बाहेर जाऊन खेळ चल.
तुमचा मोबाईल बंद करा तिला घरात.
हां, तेच म्हणतो मी, बाहेर जाऊन खेळ चल.
नाही, मी नाही खेळायचं.
त्या संग कोणीच नाही हो खेळायला, एकटीच आहे.
कसं हे काय आता हे झालं मोठं,
नाही ना, मग ही तिच्या हातातली वस्तू घेते.
ते जोर लावायचे आहे ना.
हे टोपी घाल, स्वेटर घाल, चल. कसंच घेऊन जायचं.
टोपी नाही ना हिला, हिच्या मापाची टोपीच नाही आहे.
तर आता हे पिऊला घेऊन जातो, एखादी हेअर कट मारून आणतो मस्तपैकी. आज रविवार आहे तर तुझे नाही आज सध्या,
पुढच्या माय पुढच्या रविवारी.
तुझे पुढच्या महिन्यात
ये
एक एक रविवार घेऊ मस्त.
पिवळे मला
आज आप्पे केले नाही कोमल का?
मला कटिंग दिसते तुला आता.
नको आता, कटाळा आला आप्पे.
कटाळा आला, खूप दिवस झाले खाऊन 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 खाऊन. आणि आमोसे कशी का 2 दिवस
हा? हो, ते पाठ लागणार आहे शुक्रवारी, पाठ लागणार आहे मग शुक्रवारी दिवसभर आणि मग शनिवारी 7 वाजता, सकाळी 7 वाजता.
मार्गशीर्ष मग दोन म्हणजे 2 दिवस काळे दाखवलेले, 19 आणि 20 दिवस, 20 तारीख.
हां, तसंच आहे ना मग. मग 7 तारखे 7 वाजता सापणार आहे ना, 20 तारखेला सकाळी 7 वाजता सापणार.
आई करते, आई आंघोळ घालायची. हो ना. आई आई बाईला घे.
नवीन वर्षामध्ये काय प्लॅन केलाय कोमल? एक नवीन आपला बिझनेस येणार आहे नवीन वर्षामध्ये,
आई आई आली, आई आली, आई आली.
कोणता
सांगू लवकरच काय बिझनेस येणार आहे का, हेच काम करू आता बघू ना, डिसिजन नाही व्हायचं राहिलेलं आहे. नवीन वर्षात काहीतरी सरप्राईज द्यायचा विषय चालू आहे आमचा, बघू आता.
करा मग, चांगलं आहे.
इकडे मारू नको परी, हा खाली पडून बरं काही घड्याळ गिड्याळ. हा परीले परेशान करायला लागले आजकाल, काय सांगू तुम्हाला.
मला खेळ
मग तिथं मारती का वरती?
बशी तिच्यात तुला नाही बसत जाय ते वाटापत.
हिने आता.
तिच्या हातात कपडा दे आणि हे सगळं पुसायला लाव तिला.
असं जरा.
तिला ते ब्लॅकबोर्ड भेटतो ना त्याला, ब्लॅकबोर्ड नाही तर व्हाईट बोर्ड.
हा एक व्हाईट बोर्ड घेऊन येतो ना, व्हाईट बोर्ड तिला आणतो एक बाबा ते खेळासाठी. हे असं खराब करले. एका ताईने सजेस्ट केलं की हे यांना लेकराची ॲक्टिव्हिटी दिसते पण हे आपल्याला चांगलं दिसत नाही, म्हणून एक व्हाईट बोर्ड घेऊन यायचं.
हा, असं बोर्ड तुमच्या शाळेत नाही का बोर्ड आहे, तसा बोर्ड आणून देईन तुला पप्पा.
एक व्हाईट बोर्ड घेऊन येतो आणि ते लावून देतो तिथं. हां, कळालं का तुला?
हा मग माझी बहीण त्याच्यावर.
वाव,
छोटासा व्हाईट बोर्ड आणतो आणि 2 मार्कर आणतो तिला.
असं मस्त साफ करून मी थांब, असं छोटस पाठ करायची त्याला, असं बंद करून तिचं मग त्याच्यावर असं मस्त पेन पाहिजे असं.
हा,
लेकरू बी तर एक नाही ना घरामध्ये, 3 लेकरं झालीत ना आता. हे दोघे जण एवढं परेशान करते आणि तिला ते व्हाईट बोर्ड आणलं तरी बी. बघतो आता आज घेऊन येईल मी.
तिला अभ्यास सगळं करत नाहीत नाही असं वाटतं तिचं सर.
हा ना, तोच तो विषय आहे ना.
ते झोपल्यावरच तिचा अभ्यास होतो.
हो तेवढा आहे.
हम्म.
What is your name? इकडे समोर. What is your name?
काय?
काय म्हणतात मग?
Apple.
तुझं नाव.
What is your name?
आधी कोण?
हां, असं हे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हे शिकवणं चालू आहे पण जरा लक्षात बसत नाही लवकर, त्यामुळं नाही तर ती पूर्ण सांगते what is your name, तसं नाही.
आधी.
माय नेम is असं.
My name is Adika Om Sawale.
Good girl. अजून काय विचारता येईल मलाच, बाकी इंग्लिश येत नाही, काय करू सांगा. तोंडात नाही करू. हां, आणि हा ड्रेस आहे ना, याची आता सिल्वर जुबली झालेली आहे, त्यामुळे आता हा ड्रेस आम्ही घालणं बंद करणार आहे ना बाळा. आता आता ठेवून द्यायचं याला, आता 2 वर्षाने काढायचं डबल पिऊसाठी, पिऊ घालीन मग. हां, कळालं? आणि हिला नाही का परीचा ड्रेस पाहिजे, हिचं काय करू सांगा बरं.
मला असं दे.
कुठून आणू परीचा ड्रेस?
असंच पाहिजे मला ड्रेस.
अवघड आहे बाबा तुझं. हे बघा, हे टिट्ट्या. करा आजी नमस्कार, चला बरं लवकर.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
ही कशी पाहिली पप्पा, नुसतं जीवावर करते ती, मला बघायचं पाहिजे ना. टिट्ट्या, ए टिट्ट्या.
घेतला नमस्कार.
हो, घेतला घेतला, नमस्कार घेतला. इकडं आमची पिऊ झोपलेली आहे आणि इकडं टिट्ट्या आहे. टिट्ट्या बी झोपलेलंच आहे, त्यामुळं जास्त काय उठत नाही. झोकाची याला झोपू द्या. आता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे कोमलची कामं चालू आहे. कोमलचे केस बाकी दाट इकडे असं होते. हां, हे दाट वगैरे काही नाही आहे, हे फक्त केस कुरळे आहेत म्हणून तसे वाटतेत. आता केसांना आम्हाला हायलाईट करायचं आहे आणि अजून जरा वेगवेगळं काहीतरी करायचं आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.